नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Saurabh Shirke पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आत्ता मी आलो आहे गाडीच्या इथे आणि सुरेश काकांची इथं आम्ही गाडी ठेवतो. आतमध्ये तिथे चिखल व्हायचा, मग पप्पा बोलले इथंच गाडी ठेवू बाहेर, आणि बाहेर इथे जागा शेडसुद्धा आहे, त्याच्यामुळे गाडी इथे सेफ राहते. आणि आत्ता मी चाललो आहे बँकेमध्ये, भोमामध्ये. तर बँकेचं काम होतं म्हणूनच मी गावी आलो होतो आणि दोन दिवस एक्स्ट्रा सुट्टी काढली आपले तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला. <clears throat> म्हणून सांगतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण बघत जावा, शेअर करा आपले कोकणातले व्हिडिओ, आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण जाऊया पुढे आता. आणि आता मी जातो आहे गणपती बघायलासुद्धा जाईन तिथून, आमचे नवीन गणपती कुठले आले ते ते सुद्धा बघायला जाईन. आणि अजून कुठे फिरायला भेटतं आहे का बघूया. पाऊस कालपासून थांबला नाही आहे, आज पण पाऊस आहे थोडासा. आज पाऊस सकाळपर्यंत होता आणि आता पार थोडा कमी झाला आहे. आणि हा रेनकोट रेनकोट पप्पांनी सांगितलं होतं संजय दादाला आणायला आणि त्याचं उद्घाटन मीच पहिल्यांदा केलं आहे. तर रेनकोट कसा आहे बघू आता, चांगला क्वालिटीचा आहे, दादाने आणलेला. बघू आता गाडी इथे आहे. पप्पांना बोललो होतो फडका ठेवा, फडका काही ठेवत नाही. आणि चार्जिंग काल होती त्याच्यामुळे परत लावलीच नाही. म्हणजे गार्ड पण जरा डॅमेज झाला आहे, या या साईडला गाडी पडलेली आहे त्याच्यामुळे गार्ड डॅमेज झाला आहे आणि आतमध्ये होल्डसुद्धा झाला आहे. बघू त्याच्यावरती पप्पांनी कवर वगैरे टाकून ठेवलं नाही, पाणी जाऊ नये म्हणून आतमध्ये. आणि हेल्मेटसुद्धा घेतला आहे. एवढा सेटअप मी कधी वापरला नाही अजूनपर्यंत, कारण का मी कधी अशी एवढी गाडी चालवली नाही पावसामधून पण, आणि एवढं सगळं रेनकोट वगैरे. तर आज बघूया, रेनको हेल्मेट ऑप्शनला ठेवला, जर पाऊस जास्त आला तर मग घालेन. अजून तरी पाऊस नॉर्मल आहे त्याच्यामुळे हेल्मेट हेल्मेट नाही घालत. म्हणजे ज्या कामासाठी मी आता आलो होतो बँकेमध्ये ते तर काम झालं आहे. आणि ही आमची बँक आहे, Bank of Maharashtra Bhom branch. आणि हा लालबाग, म्हणजे आम्ही याला भोम म्हणतो, भोम फाटा, लालबाग फाटा. इथून सरळ आम्ही त्या साईडला दोणवली पोचले, या साईडला वरती जातो तो फाटा कापऱ्यामध्ये. आणि आता मी चाललो आहे गणपती बघायला, बघू आता तिथे आहेत काय काका. तर म्हणजे आताच काकांना फोन केला होता, मी येतो आहे म्हणून बघायला गणपती. तर आता जातो आहे आणि बघूया कुठले कुठले यावर्षी गणपती आहेत. आणि सगळ्या बहिणी आल्यात बँकेमध्ये, खूप गर्दी झाली आहे. आणि या टायमाला सगळ्यांचे अकाउंट काढायचे, यातच सगळ्यांची घाई चालू आहे. आणि त्यांचीसुद्धा तारांबळ उडाले बँकवाल्यांची. आत्ता मी आलो तेव्हा कोण नव्हतं आणि नंतर माझ्यानंतर मी आलो तेव्हा जास्त गर्दी नव्हती, नंतर नंतर मग गर्दी झाली. आणि आता बससुद्धा या टायमाला यायची वेळ झाली, त्याच्यामुळे सगळ्याच बहिणी आपल्या काम करायला आपल्या बँकेमध्ये आल्यात. तर चला आपण जाऊया गणपती बघायला.
तर मंडळी, आम्ही आलो आहोत आता भोम आदावडेवाडीमध्ये, गणपतीच्या कार्यशाळेमध्ये. आणि हे जे गौरीच्या मुखवट्याचं काम करतायत ते विश्वनाथ आदावडे काका, त्यांचीच ही कार्यशाळा आहे गणपतीची. गौरीच्या चेहऱ्याची आखणी हाताने करून त्याचा साचा बनवण्यासाठीचं काम काका करत आहेत. यावर्षी साधारण सव्वाशे ते दीडशे मूर्त्या या कार्यशाळेमध्ये आहेत. गाव पातळीवर जर तुम्ही या मूर्त्यांची किंमत बघितलं तर थोडं जास्तच आहे, पण त्यानुसार त्यांचं काम पण आहे. आणि हे त्यांचे सहकारी एकनाथ आदावडे. एका व्हिडिओमध्ये खूप मस्त एका दादांनी सांगितलं आहे, विशाल गजानन पाटील त्यांचं नाव, आणि त्यांनी गणपती बाप्पाच्या किमतीबद्दल चांगलं एक, एक उत्तर दिलं आहे की प्रत्येक वेळेला आपण दुकानात किंवा मॉलमध्ये जसं जातो ते जे देतील त्या प्राईजमध्ये ती किंमत आपण विकत घेतो, त्या किमतीला ती वस्तू आपण विकत घेतो. पण इथे आल्यावरती गणपतीची किंमत किती आहे यापेक्षा त्या कारागिराने यासाठी मेहनत किती घेतली हे लक्षात घ्या. या क्षेत्रात जास्त पैसे घेऊन कोण मोठा झालेला नाही किंवा कोणी मोठे मोठे बंगले बांधले नाहीत. गणपती नेतो आपण दीड हजार दोन हजाराचा, पण मकर बनवणार मात्र पाच ते सहा हजाराचा. म्हणजे आपली गणपती बाप्पावरती श्रद्धा आहे की केलेल्या मकरावरती श्रद्धा आहे? या रूममधल्या सर्वच मूर्त्यांचं काम अजून बाकी आहे. आणि या मूर्त्यांचं काम म्हणजे सुरुवातीला ते जे साच्यामध्ये जेव्हा कास्टिंग होते प्रत्येक मूर्तीची पी ओ पीने, तर त्याच्यामध्ये बबल्स राहतात. त्या बबल्स ते पहिले क्लिअर करून त्यामध्ये फिलिंग करून ती पुट्टी त्यांच्या पद्धतीने फिलिंग करून नंतर मग त्याच्यावरती एक व्हाईटनिंग वगैरे केली जाते, नंतर मग पॉलिश केली जाते या गणपतीच्या चेहऱ्यावरती वगैरे पूर्ण, आणि नंतर मग मूर्तीला कलर मारला जातो. मंडळी, यावर्षीची आपली गणपती बाप्पाची मूर्ती ही आहे, मी चॉईस केलेली. मूर्तीवरती आणि मूर्तीच्या चेहऱ्यावरती वगैरे छोटे कास्टिंगचे बबल्स वगैरे आहेत, म्हणजे खड्डे आहेत, आणि चेहरा आणि सोंड याच्यामध्ये थोडंसं मॅचिंग नाही आहे, थोडंसं ते पॅचअप केल्यासारखं वाटतं आहे, तर ते सुद्धा त्यांना प्रॉपर करायला सांगितलं. हातावरती सुद्धा खड्डे खड्डे आहेत. आणि इथे वरती विठ्ठलाच्या रूपामध्ये गणपती बाप्पाची या मूर्त्या आहेत. आणि ही मूर्ती गरुडावर बैसून माझा गणराजा आला या टाईपमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
आता टोटल किती आहेत गणपती आपल्या इथं?
सव्वाशे.
सव्वाशे गणपती. आणि आता हे कधीपर्यंत होतात?
पूर्वी पूर्वी साडेतीनशे होते, नंतर मग थोडे कमी केलेले, म्हणजे हाताखाली मुलं होती ना, ते बॉम्बेत गेले.
हम्म. हम्म. तर काका इथे त्या प्रत्येकाच्या ऑर्डरप्रमाणे, म्हणजे आता ही जशी ऑर्डर असेल त्यांना ज्या पद्धतीचं मोर पाहिजे तर त्या पद्धतीने ते मोर ॲड करतात स्वतःच्या कलेने. आता याच्यामध्ये हे मोराची आहे, ही मोराची मूर्ती आहे, तशी ती तशी ही आहे, ही ओरिजिनल आहे आणि ही तशीच बनवली त्यांनी साच्याने. आणि फक्त याच्या मग याच्यामध्ये ते नंदीचं चे म्हणजे नंदीचा जो आकार ठेवून याच्यामध्ये हा मोर काढून,
नंदीवर शंकराचे अवतार नंदी.
हां, म्हणजे यांच्या इथे ही सुद्धा व्यवस्था उपलब्ध आहे. ही मोराचीच आहे ना? ही तीच आहे ना? हां, हेच. हम्म. अशा प्रकारे ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने बाप्पाची सेवा करतात.
मी मराठी शाळेत म्हणजे पाचवी सहावीपासून चालू, म्हणजे आमच्या पिढीचाच कारखाना आहे ना हा, तो वारसा म्हणून मी चालवते.
हं.
माझे चुलते करायचे गणपती पहिले, त्याच्यानंतर मग मी दहावी झाल्याच्यानंतर मी चालू केलं. ते माझे जे मला ड्रॉइंगची खूप आवड होती, त्याच्यामुळे माझा हायस्कूलमध्ये सुद्धा पहिला नंबर होता.
हं. मग आता मुलाला पण ते सांगितलं तुम्ही.
त्याच्यापासून हां त्याच्यापासून हा वारसा चालू ठेवलेला आहे. आता माझा मुलगासुद्धा तर तेच डिप्लोमा करतो आहे, Sawarde high school, school of art Sawarde.
हं. म्हणजे तुमच्यानंतर तुमचा मुलगा वारसा चालवणार आणि असेच आम्हाला गणपती नवीन नवीन करून द्याल.
हां, वारसा चालवला. हां.
तर म्हणजे आता आम्ही गणपती बघून आलो आहे आणि आता खालीच आदवडेवाडीत खाली ब्रिजवर जिथे म्हणजे जिथे त्यांची नदी आहे जरा बघायला आलो आहे किती पाणी भरलं आहे आणि तिथे ब्रिजसुद्धा आहे. सुष्मिताचे बाबा पण आलेत, ते मला येताना भेटले होते भोमात. ते बोलले चल मी पण येतो गणपती बघायला. तर खैर बाबा पण आलेत. इकडे पण छोटी छोटी शेती लावली ते केलेत त्यांनी. भाजी पण केली इथं, दारची भाजी, दारची भाजी. ती कुठल्या गावची टाकी आहे ती वाली?
हॅलो, ती रामपूर चव्हाणवाडी,
रामपूर चव्हाणवाडी. म्हणजे आपल्या इथे बहुतेक भरपूर गावच्या टाक्या आहेत आपल्या या नदीला. दोणवली, भोम, कापरे, पोसरे.
कोसरं,
आता ही रामपूर चव्हाणवाडी म्हणतात, कात्रवची पण असेल मग.
साखळी, रामपूर, रामपूरची पण आहेत.
हां ना,
इथं वैजी.
पाणी मजबूत स्पीडला आहे.
इथं पण टाकी टाकी कुठली तरी आहे. होय काय? म्हणजे हा बघा, हा ब्रिज आहे. ह्या ब्रिजवरनं लोक उन्हाळ्यामध्ये येऊ जाऊ शकतात. जास्त पाऊस असेल तर यावेळेस इथं पाणी भरलेलं असतं ना. आज सकाळपासून पाऊस कमी असल्यामुळे जास्त पाणी नाही आहे. मला वाटतं काल एवढा पाऊस होता की मला वाटतं इथपर्यंत वरपर्यंत पाणी आलं असेल. कंटिन्यू पाऊस होता. तर आपण वरून थोडेसे शॉर्ट्स घेऊ. रामपूर
नाही, सॉरी, कात्रोली कलमुंगवाडी.
कात्रोळी आणि
हां, इकडं रामपूर आलाटवाडी.
रामपूर आलाटवाडी.
आलाटवाडी.
मी पहिल्यांदा वाडी ऐकतोय, मी आडनाव पण पहिल्यांदा ऐकतोय. आणि त्या साईडला, ह्या साईडला गोंधळ आहे.
नाही, इकडे कात्रोळी.
नाही गोंधळ नाही, कात्रोळी. हां, त्याच्या पुढे त्या साईडला गोंधळ आहे ना.
हं, कात्रोळी कलमुंगवाडी. हां, हो, तिकडे हो, तिकडे
हां, हनुमंतवाडी वगैरे. नंतर पाणी पण, पाण्याचा फ्लो एकदम स्पीड आहे.
इकडे रामपूर.
म्हणजे आता एक वाजून गेलेत आणि आता आम्ही चाललो आहे घरी. माम बाबांना पण सोडतो तिथे भोमात आणि तिथून पुढे घरी. जेवायचा टाईम झाला, घरी फोन आला आहे, भरपूर आला. तर बँकेत सुद्धा काम झालं आहे. गणपती बाप्पा सुद्धा बघून झालेत. यावर्षी गणपती बाप्पा कसले असले पाहिजेत. आणि त्यांना मी दरवर्षी फोटो सांगतो की अशी अशी आखणी ठेवा म्हणून. तर एक वर्षी मागच्या वर्षी मिस झालं, याच्या आध्या वर्षी त्यांनी केलं होतं तसं. यावर्षी पण ते आठवणी करतील, त्यांनी सांगितलं नाही आणि करतात. आणि त्यांची आखणी वगैरे मस्त आहे, भले थोडे पैसे जास्त आहे. आम्ही ह्याच्या आधी वेगळ्या ठिकाणावर आणायचो, पण याच्यामुळे मला चांगलं वाटलं. कारण का आपल्याला आखणी आणि रेखीव काम जास्त आवडतं. आणि हे क म्हणजे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि आता मी जिकडे आदावडेवाडी आहे, एकदम भोमपासून म्हणजे मेन रोडपासून आतमध्ये आहे, मला दीड दोन किलोमीटर आतमध्ये आहे ना, बरोबर, दोन किलोमीटर वरून खाली आहे.
दोन किलोमीटर.
आणि या नदीच्या बाजूला बघा शेत आहेत, ही शेतं छोटी छोटी आहेत आणि वरतीच सगळ्यांची घरं आहेत आदावडेवाडी.